अहो चला पुढं.
हो बाबा चला ना पुढे. काय यावर्षी काय तू एकदाचा गणपतीचा आटपून टाकू. ए हा बघ, यावर्षी हा गणपती सांगितलेला आहे, बरोबर आहे ना?
अरे दादा तुझीच पाळी आहे ना यावर्षी, बघ ना बाबा तू काय ते एकदाचा.
अरे हो मला माहिती आहे यावर्षी माझी पाळी आहे, पण मला पण काही जास्त दिवस सुट्टी नाही. गणपती बसवला, विसर्जन झाला की त्याच रात्री तिकीट काढले ट्रेनची.
अरे मग काय सांगतोस म्हणला, यावर्षी तुझीच पाळी आहे ना, मी आपला आदल्या दिवशी येणार, गणपती बसवला की त्याच दिवशी रात्री निघून जाणार.
अरे हो हो माहिती आहे यावर्षी माझी पाळी आहे ती. मला माझं दुखणं मलाच माहिती. ह्याच वर्षी फ्लॅट घेतलाय आणि गणपतीची पाळी पण माझी झाली. हो बाबा काय तो गणपतीच्या पैशाचा विचारून घ्या. आणि हो पैसे पुढे करा आधी, मी मुंबईत गेल्यावर खात्यावर पाठवीन.
अहो बाबा तुम्ही आणि दादा काय ते गणपतीचं एकदा बघून घ्या हो. मला एक महत्वाचा कॉल येतोय.
हा हा लगेच चालला फोन बोलत बाहेर, कुठली जबाबदारी म्हणून घ्यायला नको.
आता ही पोरा एक दोन दिवसाची सुट्टी काढून येतात तरी गावाला. ह्याच्या पुढं काय होणार आहे तुलाच ठाऊक. उद्या ही पोरा तुला गावातनं मुंबईत नेतील. 5 दिवसाचा गणपती 1.5 दिवसावर आणतील. 1.5 दिवसाचा पण गणपती बसवतील का नाही तुलाच राजा माहिती. आम्हाला जमल तशी येडी वाकडी तुझी सेवा केली हो. ह्याच्या पुढं तुझी सेवा तूच करून घे रे गणपती गजानना.
भावा भावांमधली सणावारांची पाळीची ही पद्धत म्हणजेच वर्सल अलीकडे कोकणात बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळत आहे. पण याच गोष्टीला फाट्यावर मारत आम्ही आमच्याकडे सहकुटुंब सहपरिवार गौरी गणपतीचा हा सण कसा साजरा करतो हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर आपल्या Chakarmani Vlogs या चॅनलला नक्की फॉलो करा.